viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे बटाटे भजी करणार आहे. त्यासाठी बटाटे सोलून त्याचे असे बारीक मोठं मोठं काप करून घेतले पातळ. त्यासाठी आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यातच आपण जरासा ओवा येतो हातावर क्रश करून तो सुद्धा टाकूया. त्यातच अर्धा चमचा हळदनुसार मीठ टाकूया. तर सर्व मिक्स करून जरा जरा पाणी टाकून बॅटर मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं हलवून घेऊया. छानपैकी एकजीव होईपर्यंत. लई पातळ करायचं नाही, जरा ठेवायचं. जरासं अजून पाणी टाकूया. त्यातच खायचा सोडा आहे तो सुद्धा टाकूया. खायचा सोडा टाकला की जरासं थेंबभर पाणी टाकून व्यवस्थित असं फेटून घेऊया. तर छानपैकी त्यातच अशी भजी बुडून घ्यायची आणि तेल तापलेलं आहे त्यात सोडून घेऊया. तर तेल छान तापलं आहे, त्यात एक एक भजी सोडून घेऊया. असं एक एक कढईमध्ये जेवढं मावल तेवढं एक एक भजी सोडून द्यायची तेलात. आता एक साईडनं भाजून झाले, तळून झाले, त्याला पलटी मारून घेऊया. तर व्यवस्थित असे तळून झाली, बाकीची सेम तशीच तळून घेऊया. तर दुसरी भजी पण एक एक आपण तेलात सोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छानपैकी त्यातला बटाटासुद्धा शिजून रेडी झाले. तर रेडी झाली आपली बटाटा भजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.